नमस्कार, मी वैशाली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोणालाही करता येईल असा उपवासासाठी नारळी भात कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. इथे आपण पाव कप भगर घेतलेली आहे. ही भगर मी निवडून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही खडा वगैरे नाही ना ते बघायचं आहे. आणि काही जण भगरीलाच वरीचे तांदूळ असंही म्हणतात. तर ही भगर आता आपल्याला स्वच्छ पाण्यातनं एकदा धुवून घ्यायची आहे आणि नंतर त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ही भगर पूर्णपणे बुडून वर पाणी थोडंसं शिल्लक राहील एवढं पाणी ह्याच्यामध्ये आपण घातलं आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून हे अर्धा तास तरी अशीच भिजवून घ्यायची आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा कप दूध घातलेलं आहे. आधीच तापवलेलं किंवा निरसं कुठलंही दूध तुम्ही वापरलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये मी केशर घालते. इथे आपण वीस ते पंचवीस केशराच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि आता हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. गॅसची ज्योत मी मोठी ठेवलेली आहे. फक्त हे दूध उकळत असताना आपल्याला ते सतत ढवळत राहायचं आहे. नारळी भातामध्ये आपण कुठलाही कृत्रिम रंग वापरणार नाही आहोत. हा केशरच आपल्या नारळी भाताला छान केशरी रंग देणार आहे. इथे आपण दूध उकळतोय म्हणजे ते आटवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण ह्याचा खवा तयार करून घेणार आहोत. आणि गॅसची ज्योत आपण मोठी ठेवली, दूध पण अगदी अर्धा कपच आहे, त्यामुळे पुढच्या अगदी पाच ते सहा मिनिटामध्ये आपला ह्याचा खवा तयार होतो. आणि हा खवा तयार होत असतानाच आपल्या लक्षात येतं की आपल्या दुधाला अगदी त्या केशरामुळे केशरी रंग असा छान आलेला आहे. आता आपलं दूध बऱ्यापैकी असं आटून झालेलं आहे. आपण नारळी भात करतोय तर नारळ हवाच, तर इथे आपण अर्धा कप ताजा खोवलेला नारळ घेतलेला आहे. आणि एकदा तो खवा आणि तो नारळ याचं मिश्रण आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि लगेच आपल्याला गॅसची ज्योत बंद करायची आहे आणि हे मिश्रण गार करायला ठेवून द्यायचं आहे. मिश्रण गार झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यात घेतलंय, त्याच्यामध्ये पाव कप दूध घातलंय. हे दूध फक्त गार असलं पाहिजे आणि हे मिश्रण मिक्सरमधनं असं आपण फिरवून घेतलेलं आहे. नंतर इथे आपण काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत. बदामाचे मी सालासह काप केलेले आहेत. इकडे आपली भगरसुद्धा आता छान अशी भिजलेली आहे. आता ह्यातलं सगळं पाणी मी काढून घेणार आहे. नंतर ज्या कढईमध्ये आपण दूध आटवलं होतं तीच कढई मी परत घेतलेली आहे. गॅसचा सगळ्यात छोटा बर्नर घेतला आहे आणि त्याच्यावर एक जाळी ठेवलेली आहे. गॅस चालू केला आहे. गॅसची ज्योत एकदम बारीक आहे आणि या कढईमध्ये आपण एक टेबलस्पून साजूक तूप घातलं आहे.
आणि तूप तापत असतानाच आपण त्याच्यात घेतलेले आहेत काजू आणि बदामाचे काप. लगेच याच्यात घ्यायचे आहेत दोन लवंगा. लवंगा दोनच पुरेशा होतात. आणि एक वेलची घेतली होती, त्याची सालं काढून घेतली होती आणि हे फक्त वेलचीचे अख्खे दाणे ठेवलेले आहेत. लक्षात ठेवा, वेलचीची पावडर आपण वापरत नाही आहोत, तर वेलचीचे अख्खे दाणे वापरतोय. आता हे सगळं ह्या साजूक तुपामध्ये साधारण दीड ते दोन मिनिटं छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. या गोष्टी अशा परतवून घेतल्यामुळे त्यातले जे काजू आणि बदाम आहेत ते कच्चे राहणार नाहीत आणि लवंग आणि वेलचीचा स्वाद सगळ्या भाताला छान येतो. साधारण दीड मिनिटं हे व्यवस्थित सगळं परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत धुवून निथळत ठेवलेले वरीचे तांदूळ. आणि आता हे वरीचे तांदूळ आपल्याला सहा ते सात मिनिटं एकदम बारीक गॅसवर परतवून घ्यायचे आहेत. हा भात करताना वरीचे तांदूळ व्यवस्थित परतले जाणं गरजेचं आहे आणि त्याच वेळेस दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता अगदी मोजून सात मिनिटं मी हे तांदूळ छान परतवून घेतलेले आहेत आणि आता ह्याच्यात घालायचं आहे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं खोबरं आणि दुधाचं वाटण आणि तीन टेबलस्पून गुळाची पावडर वापरते मी. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी जे प्रमाण दिलेलं आहे ते अगदी बरोबर होणार आहे. पण तुमच्याकडे जर का खूपच गोड खात असतील तर मात्र तुम्ही ते प्रमाण वाढवू शकता. आता मिश्रण आपलं छान असं हे बघा एकजीव झालेलं आहे. गुळाला सुद्धा त्या म्हणजे तो गूळसुद्धा या सगळ्या आपल्या भातामध्ये छान असा विरघळलेला आहे. आणि मिक्सरच्या या भांड्यामध्ये आपण जे मिश्रण बारीक केलं होतं त्याच्यातच मी पाव कप गरम पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम पाणी या भातामध्ये घालायचं आहे. परत एकदा सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्या आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की पाणी गरमच वापरायचं आहे इथे. सुरुवातीला एकदम वाटतं की आपलं पाण्याचं प्रमाण चुकलं का काय, पण काहीच काळजी करू नका. वरीचे तांदूळ पाणी शोषून घेतात, त्यामुळे आपण जे पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. आता भातावर झाकण ठेवायचे साधारण दोन मिनिटांसाठी. दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघा. एकदा आपला हा भात परत व्यवस्थित वर खाली करून घ्या, म्हणजे तो करपणार नाही. तुम्ही बघितलं असेल तर मगाचच्यापेक्षा आत्ता थोडंसं आपलं पाण्याचं प्रमाण यातलं कमी झालेलं आपल्याला दिसतंय. आता परत झाकण ठेवा पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. उपासाचा आपला नारळी भात तयार झालेला आहे आणि या भाताला रंगही खूप छान आला आहे. एकाच गोष्टीची काळजी घ्यायची आहे ती म्हणजे कढईमध्ये तूप तापत ठेवल्यापासून हा भात पूर्ण होईपर्यंत गॅसची ज्योत एकदम बारीक ठेवायचे. तुमचा भात अजिबात चुकणार नाही.
लगेच हा गरमागरम नारळी भात खायला घ्या. फक्त नारळी भात खाताना तो गरम असतानाच खा. गार झालाच तर परत थोडासा त्याच्यावर पाण्याचा हपका मारा आणि तो गरम करून मगच खायला घ्या. वरून मी एक काजूचा तुकडा लावलेला आहे आणि थोडंसं केशर लावतीये. याच्या रंगामुळे आपण याला केशरी भातही म्हणू शकतो. आणि या सगळ्या साहित्यामध्ये दोन माणसांना पुरेल एवढा हा भात होतो.
एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि कुणालाही सहज करता येईल असा केळ्याचा हलवा हा पदार्थ आज आपण बघणार आहोत. हा पदार्थ मला शिकवलेला आहे माझी जाऊ मेधा हिने. सगळ्यात आधी आपण इथे दोन मोठ्या आकाराची ही केळी घेतलेली आहेत. खरं म्हणजे ही केळी आपल्याला थोडीशी अजून जास्त पिकलेली पाहिजे. माझ्याकडे ती तशी नाही आहेत, पण लक्षात ठेवा, खूपदा आपल्याला असा प्रश्न पडतो की खूप जास्त पिकलेली केळी आहे त्याचं काय करायचं, तर त्याच्यापासून तुम्ही हलवा करू शकता. तर तशी इथे मी ही दोन केळी घेतलेली आहेत. नंतर ह्या केळ्यांची आपल्याला सालं काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ज्या अशा रेषा वगैरे खूपदा असतात त्या रेषासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, हे केळं इथून आतून थोडं पिवळं झालंय. अशीच खरं म्हणजे तुम्ही घ्याल तेव्हा अशी आतून पण पिवळसर झालेलीच केळ्यांची आपल्याला खरी म्हणजे गरज आहे, तशी ती आपल्याकडे आत्ता नाही आहेत. तर आता ह्या केळ्यांचे आपण काप करून घेतलेत. मिक्सरमधनं मात्र हे केळं फिरवून घ्यायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि आता इकडे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. अतिशय मंद गॅस आपण ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला मी दोन टेबलस्पून साजूक तूप घालून घेतलेलं आहे. आणि लगेच मी याच्यामध्ये आपण ही जी बारीक करून घेतलेली केळ्यांचे काप आहेत ते घालून घेते आणि हे आता आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आणि जशी जशी ही केळी या साजूक तुपामध्ये परतायला लाग सुरुवात होईल तशी तशी ती छान त्याच्याचमध्ये अशी व्यवस्थित एकजीव व्हायला सुरुवात होते. आणि एकीकडे मी लगेच ह्याच्यामध्ये घालून घेते काजू आणि बदामाचे बारीक करून घेतलेले काप. हे तुम्ही नंतरही वापरू शकता, पण ते कच्चे राहू नयेत म्हणून मी आत्ताच ते साजूक तुपामध्ये या घालून घेतलेले आहेत. म्हणजे केळ्यासोबतच ते पण छान असे परतले जातील. आणि पुढच्या अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली केळी त्या तुपामध्ये व्यवस्थित एकजीव झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं अशा आठ ते दहा म्हणजे केशराच्या काड्या घालून घेते. केशर असेल, काजू बदाम असेल, हे तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही त्याचा वापर करा. आणि परत पुढची साधारणपणे एक ते दीड मिनिटं आपण हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एकच परत आठवण करते की हे करत असताना गॅसची ज्योत एकदम आपल्याला बारीक ठेवायची.
हे परतत असताना जर का तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये अजून थोडी तुपाची गरज आहे तर तुम्ही ते घालू शकता. जसं मी आत्ता इथे एक टेबलस्पून अजून तुपाचा वापर करते. तूप किती वापरायचं हे पूर्णपणे आपल्यावर आहे. तुम्ही अगदी एक टेबलस्पून तुपामध्ये सुद्धा हे करू शकता, पण जितकं तूप आपण जास्त वापरू तितकं त्याच्या चवीमध्ये छान असा स्वाद येतो. आणि इथे मी हे ढवळत असताना तुम्हाला इथे वाटेल की मी तुपाचा वापर खूपच केलेला आहे, तर तसं होत नाही, कारण आपण जेव्हा नंतर ह्या पूर्ण हलवा गार होतो तेव्हा ते सगळं जे तूप आहे ते त्या हलव्यामध्ये पूर्णपणे एकजीव झालेलं असतं.
साजूक तुपाचा वापर जास्त करायचा नसेल तर कढई अशी तिरकी करून घ्या आणि हे जास्तीचं जे तूप आहे हे बाजूला काढून घेऊ शकता.
आता साधारण पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, ही केळी आपण परतवून घेतलेली आहेत. त्याचा रंगही थोडासा आता बदललेला आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे अर्धा कप खो ओलं खोबरं. आणि एकदा हे सगळं परत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. हे खोबरं या केळ्याबरोबर व्यवस्थित एकजीव करायचं आहे, म्हणून आपण हे सुद्धा आता परत साधारणपणे तीन ते चार मिनिटं अगदी मंद गॅसवर असं परतवून घेणार आहोत. म्हणजे ते खोबरं आणि केळं हे एकमेकांचा एकदम व्यवस्थित स्वाद त्याला येणार आहे. मला स्वतःला केळ्याचा स्वाद खूप आवडत नाही, म्हणून मी ह्याच्यामध्ये अजून दोन ते तीन टेबलस्पून ओलं खोबरं घातलेलं आहे, पण तुम्ही हे परत घालायची गरज नाहीये. दोन मोठ्या केळ्यांसाठी अर्धा कप ओलं खोबरं आपल्याला पुरेसं असतं. दोन ते तीन मिनिटं हे व्यवस्थित परतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे दीड ते दोन टेबलस्पून गूळ. इथे मी गुळाच्या पावडरचा वापर करते. मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे केळी जर का जास्त पिकलेली असतील तर ते जास्त गोड लागतात. अशा वेळेस आपल्याला गूळसुद्धा घालायची कधीकधी गरज पडत नाही. खोबऱ्याचं, गुळाचं, काजू, बदाम, केशर या सगळ्याचं प्रमाण आपल्याला आवडेल तितपतच आपण त्याचा वापर करत जायचा आहे. थोडक्यात म्हणजे हा इतका सोपा पदार्थ आहे की ह्याचं कुठलंही एक असं एक प्रमाण नाही आहे. आपल्या आवडीनुसार आपण कुठलंही प्रमाण कमी जास्त करू शकतो. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि या मिश्रणामध्ये वेलचीची पावडर घालून घेते. ती सुद्धा आपल्याला आवडत असेल तर घाला, पण त्यांनी स्वाद चांगला येतो म्हणून ती वापरा असं सुचवेन. आणि आपल्या ह्या केळी असेल का ओलं खोबरं असेल ह्याचा रंग बदललेला आहे. आणि आता हे पूर्णपणे मिश्रण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही मगाशी म्हटल्याप्रमाणे साजूक तूप आहे ते सुद्धा पूर्णपणे याच्यामध्ये एकजीव होऊन जाईल. हे बघा, पूर्णपणे आता हे गार झालेलं मिश्रण आहे. आवडत असेल तर वरून काजू आणि बदामांनी सजावट करा.
आणि हे बघा, पूर्णपणे गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की मगाशी जे आपल्याला तूप खूप झा वाटतंय ते आता ह्या सगळ्या ह्या हलव्यामध्ये व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आणि तूप थोडं जास्तच वापरा म्हणजे त्या पदार्थाची चव जास्त छान लागते.
आज आपण बटाट्याचा वापर करून रबडी बनवणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर सगळ्यात आधी आपण काजू, बदाम, पिस्ते याचे काप करून घेतले आणि यातल्या कुठल्याही पदार्थाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनिवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये मी एक कप दूध घातलेलं आहे. हे दूध म्हशीचं आहे आणि तापवलेलं नाही आहे, म्हणजे निरसं दूध आपण इथे वापरलेलं आहे. आणि आता मी गॅस सुरू करणार आहे. मी गॅसचा छोटा बर्नर घेतलेला आहे आणि आत्ता मी गॅसची ज्योत मोठी केलेली आहे, त्यामुळे अगदी एक मिनिटाच्या आत आपल्या दुधाला उकळी फुटते आणि मी त्याच्यामध्ये थोडंसं केशर घातलेलं आहे. आणि आता गॅसची ज्योत आपण एकदम बारीक केलेली आहे आणि मध्ये मध्ये हे दूध आपल्याला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते करपणार नाही. इथे मी नॉनस्टिक कढईचा वापर करते, त्यामुळे दूध करपणार नाही आहे. त्यामुळे मध्ये मध्ये मी हे दूध ढवळत राहणार आहे आणि एका बाजूला आपल्याला एक वेगळं काम करायचं आहे. तर आज आपण रबडी बनवणार आहोत, ती चक्क बटाट्याची बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याची सालं काढलेली आहेत आणि हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहे. आणि हा उकडलेला बटाट्याचा किस आहे एक कप. नंतर इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि मी नेहमीच सांगते तसं मिक्सरचं भांडं वापरण्यापूर्वी त्याच्यामध्ये मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि एकदा हे मिक्सरमधनं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या मिक्सरमध्ये जर का काही कचरा असेल तर तो निघून जातो. आणि आता ह्या मिक्सरच्या भांड्यात आपण एक कप बटाट्याचा किस घातलाय, अर्थात मगाशी जो एक कप बटाट्याचा किस आहे तो घेतलाय आणि ह्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि हे एकदा मिक्सरमधनं आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अगदी छान असं आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडे आपलं दूधसुद्धा छान असं उकळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला बटाट्याचं मिश्रण. हे मिश्रण एकदम घालायचं नाहीये, तर थोडं थोडं करून घालायचं आहे, म्हणजे त्या मिश्रणाच्या गुठळ्या तयार होणार नाही. आणि असं थोडं थोडं मिश्रण घालत असताना ते व्यवस्थित एकजीवसुद्धा करून घ्यायचं आहे. मला कमेंट्समध्ये कधी कधी अशा विचारणा होते की मी हा जो चमचा वापरते हा मी प्लॅस्टिकचा वापरते का रबराचा वापरते, तर मी हा जो चमचा वापरते हा सिलिकॉनचा चमचा आहे.
आता या दुधामध्ये आपण पहिलं जे बटाट्याचं मिश्रण घातलं होतं ते व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. त्याच्यानंतर मी आता उरलेलं पुढचं बटाट्याचं मिश्रण याच्यामध्ये घालतेय आणि ते सुद्धा असंच व्यवस्थित या दुधामध्ये एकजीव करून घेते. आणि अशा प्रकारे आपण बाकीचं सुद्धा सगळं बटाट्याचं मिश्रण याच्यात घालतोय. एकंदर तीन टप्प्यामध्ये मी हे बटाट्याचं मिश्रण या दुधामध्ये मिसळून घेतलेलं आहे. आणि बटाटा या दुधामध्ये व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपलं हे मिश्रण थोडंसं असं घट्ट झालेलं आहे. त्यामुळे इथे मी आता ह्याच्यामध्ये परत एक कप दूध घालते आणि त्याच्याचसोबत काजू बदाम पिस्त्याचे जे आपण हे काप केलेले आहेत ते कापसुद्धा मी थोडेसे ह्याच्यामध्ये घालते. इथे मी आत्ता मुद्दाम हे काप घालते कारण हे उशिरा जर का आपण घातले तर ते थोडेसे कच्चे लागायची शक्यता असते. आणि आता हळूहळू आपल्या केशराने सुद्धा या दुधाला थोडासा रंग द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि आता या टप्प्यावर मी ह्याच्यामध्ये साखर घालते. मी आत्ता अगदी तुम्हाला सांगते तीन टेबलस्पून इथे साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण आपण आपल्या आवडीनिवडीनुसार कमी जास्त करू शकतो, पण आपण इथे रबडी बनवतोय त्यामुळे हे दूध अजून आटणार आहे, म्हणून मी सुरुवातीला कमी साखर घातलेली आहे. जर का आपल्याला गरज पडली तर आपण नंतर परत साखर वाढवू शकतो, पण एकदा सुरुवातीलाच जर का जास्त साखर झाली तर मात्र आपल्याला काहीच करता येत नाही. आता इथे मी तुम्हाला एक गंमत सांगते की तुम्हाला जर का खूप ते रबडी इतपत जर का घट्ट करायचं नसेल तर या टप्प्यावर तुम्ही बटाट्याची ही अशी बासुंदी म्हणून सुद्धा वापरू शकता किंवा चक्क बटाट्याची खीर म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. आणि साधारण एक दूध आटवत ठेवल्यापासून आपलं सात ते आठ मिनिटं झाली आहेत आणि ही इतपत आत्ता घट्ट झालेली आहे. आणि आपल्या घरात आपण एखादा पदार्थ बनवतो तेव्हा तो घरातल्या प्रत्येकाने खावा अशी आपली इच्छा असते. त्यामुळे अशी आपण ही बासुंदी करत असताना सुरुवातीला अगदी कमी साखर घातली तर जे घरामध्ये कमी साखर खातायत त्यांच्यासाठी ती गोष्ट खूप सोयीची सुद्धा होते. आणि अजूनही थोडीशी आटल्यानंतर मी ह्याच्यामध्ये अगदी परत दोन टेबलस्पून साखर घातलेली आहे. म्हणजे एकंदरीत ह्या सगळ्या बासुंदीसाठी किंवा रबडीसाठी आपण पाच टेबलस्पून साखरेचा वापर केलेला आहे आणि माझ्या अंदाजाने तेवढी साखर आपल्याला पुरेशी होते. आता साधारण बारा मिनिटं झाली आहेत, आपण हे दूध आटवतोय आणि आत्ता हे इतपत असं घट्ट झालेलं आहे आणि त्याला केशराचा सुद्धा खूप छान असा रंग आलेला आहे. आणि आत्ता आपली रबडी ही इतपत घट्ट झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच टप्प्यावर गॅस बंद केला तरीही चालेल. आणि नंतर अजून तीन एक मिनटं आपण हे दूध असंच आटवलेलं आहे आणि इतपत मला ते आत्ता घट्ट हवंय म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता ही आपल्याला गार करायला ठेवून द्यायची आहे.
आणि पूर्णपणे गार झाल्यानंतर वरून सजावटीपुरते मी थोडेसे काजू बदाम पिस्ते घातलेले आहेत. आणि हे बघा, अगदी मस्त अशी आपली रबडी तयार झालेली आहे. आणि कशाची तर बटाट्याची रबडी, आणि ती सुद्धा अगदी झटकीपट होणारी. आणि या साहित्यामध्ये दोन वाट्या रबडी तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.